नमस्कार, Food Kattaमध्ये आपलं स्वागत आहे. आज करणार आहे फ्लॉवर सिमला सिमला मिरची मिक्स भाजी. फ्लॉवर चिरून घेतला आहे धुवून, सिमला मिरची चिरून घेतली आहे आणि टोमॅटो चिरून घेतला आहे. मायक्रोवेव्ह सेफ बाउलमध्ये आपण ही भाजी घेतली. आता आपण आता पाणी घालू भाजीमध्ये. आपल्याला मायक्रोवेव्हमध्ये ही भाजी शिजवायची आहे. या भाजीत भाजी बुडेल इतपत पाणी घातलं आहे आणि पाणी जरी जास्त झालं तरी मायक्रोवेव्हमध्ये शिजवताना त्यात जेवढं पाणी भाजीला लागतं तेवढंच भाजी ॲब्सॉर्ब करते. आता आपण मायक्रोवेव्हमध्ये हा बाऊल ठेवला आहे. मायक्रोवेव्हमध्ये बाऊल ठेवला आहे, त्यावर झाकण नाही ठेवायचं आहे. आपण आता मायक्रोवेव्हचं दार लावून आपण दहा मिनिटासाठी ही भाजी शिजायला ठेवू. आपण दहा मिनिटासाठी शिजायला ठेवू भाजी. आता ही भाजी शिजली की आपण थोडा वेळ थांबून मग काढायची, कारण खूप गरम असते ही भाजी, मायक्रोवेव्हमध्ये गरम असते, त्यामुळे नंतर काढायची. आता दहा मिनटं शिजू देऊ आपण भाजी. आपली ही सिमला मिरची आणि फ्लावरची भाजी मायक्रोवेव्हमध्ये दहा मिनिटासाठी शिजवून झाली आहे. पूर्ण शिजली आपली भाजी, मिरची पण शिजली आहे पूर्ण आणि आपण टोमॅटो पण घातला आहे शिजताना. आणि आपण कच्च्या टोमॅटोची प्युरी करून घेतली आहे मिक्सरमध्ये भाजीत घालायला. आता आपण गॅस चालू करून भाजी करू. आपली कढई ताप तेल तापलंय, आपण आता यात मोहरी घालू, हिंग घालू एकीकडे आणि हळद पण घालू. आणि आता आधी आपण सगळ्यात आधी टोमॅटोची प्युरी घालणार आहे तेलामध्ये, फोडणीमध्ये हलवून घेऊ. आणि प्युरी शिजण्यासाठी आपण थोडं पाणी घालूया.
थोडं अजून पाणी घालू आपण. आपण थोडं झाकण ठेवू भाजीवर. आपण आता बघू, टोमॅटो प्युरी शिजत आली आहे. यात आपण आता तिखट घालू, एक टीस्पून तिखट घालू आपण. मसाला मी थोडा घालते, आपण नंतर परत घालू. आणि यातच आपण हे ज्वारीचं पीठ आहे भाजलेलं, हे दोन टी टीस्पून घालू आपण भाजलेलं ज्वारीचं पीठ. आता टोमॅटो प्युरी आणि भाजलेलं ज्वारीचं पीठ त्यामुळे आपली छान ग्रेव्ही टेस्टी होणार आहे. आपण थोडं पाणी घालू आता यात, चांगलं मिक्स करू आपण. आता आपण भाजी घालू शकतो. पाण्यातनं फक्त आपण भाजी काढून घालूया, मग लागलं तर आपण तेच भाजी शिजवल्याचं पाणी आपण वापरू. आपण हलवून घेऊ, मिक्स करू छान. आपण कच्च्या टोमॅटोची प्युरी पण घातली आहे आणि टोमॅटोच्या फोडी पण घातल्या टेस्ट येण्यासाठी. दोन्हीची टेस्ट थोडी वेगळी असते, त्यामुळे जास्त छान टेस्ट येणार आहे भाजीला. सिमला मिरचीची पण एक छान टेस्ट असते. हे फ्लॉवर, टोमॅटो आणि सिमला मिरची हे कॉम्बिनेशन खूप छानच असतं. आता आपण गोडा मसाला वाढवू थोडासा, मगाशी कमी घातला, आणि तिखट पण आपण थोडं घालू अजून. थोडं पाणी आपण आता भाजी शिजल्याचं पाणी वापरू.
ही आपली भाजी आता उकळेल. आपण अजून थोडंसं पाणी घालू भाजीत आणि मीठ घालू. मग अशी तिखट गोडा मसाला घातला, आता मीठ घालू आपण. मीठ घातलं आपण. आता याला एक उकळी आली की आपली भाजी रेडी आहे. थोडं पाणी घालू आपण, म्हणजे तिखट मीठ सगळ्याची टेस्ट भाजीमध्ये उतरेल. पाणी घालून एक उकळी आणू. ही आपली भाजी आता उकळली आहे, शिजवली, त्यामुळे आपल्याला आता जास्त उकळायची काही गरज नाही. मी अशाच फ्लॉवरच्याच भाज्या वेगळ्या वेगळ्या प्रकारे करून त्याचे व्हिडिओ केलेत त्या रेसिपीचे, फ्लॉवरच्या भाजीचे, ते तुम्ही बघा, सबस्क्राईब करा आणि रेसिपीज करून पहा. धन्यवाद.